स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि विषय काय झाला भावांनो, आता आपण आज चाललोय आपल्या गावाकडे, म्हणजे मम्मीकडे चाललोय आपण गडहिंग्लजला. तर जाताना जरा निपाणीत आर्यनला आणि आमच्या मावा मग कुणाला आत्तीला आत्तीला सोडायचं आहे निपाणीत. आणि निपाणीत तिथं सोडलो का नाही, मग तिथनं डायरेक्ट आम्ही हायवेला लागणार आणि डायरेक्ट गडहिंग्लज. जरा असंच ब्लॉग कंटिन्यू करा. जरा वेळ झाला जायला, आठ नऊ वाजता मी जाणार होतो आणि आता साडे अकरा व्हायला वेळ ला वेळ झाला आहे. तर असंच व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत. आणि चला आता निघूया. चला यांना सोडलं इथं, यांनी चालल्यात बा. आणि आता आपण इथनं डायरेक्ट का नाही डायरेक्ट आपण हायवे लागायचं आता. आता गडहिंग्लज जात डायरेक्ट गडहिंग्लज जात किंवा हा गडहिंग्लज जात गेल्यावर डायरेक्ट व्हिडिओ चालू करतो. आधीमध्ये व्हिडिओ चालू करायला वेळ मिळेना, कारण काय विषय जर लवकर जायचं त्यामुळे का नाही तर कुठंच थांबणं झालं व्हिडिओ करायला. चला आता डायरेक्ट पुढे गेलो का नाही व्हिडिओ चालू करतो. चला या लोकेशनला मी कायम थांबते कायम. असलं पाणी दिसते की नाही बघा, समुद्राच्या लाटा आहे. आणि तुम्ही म्हणजे नदी बिदी आहे, हा हा नदी बिदी नाही, हे फक्त म्हणजे असं तलाव म्हणतो की नाही आपण, तलावासारखं आहे. तर पाणी बघा कसं झालंय, समुद्राच्या लाटावर लाटायला गेले. हे तिकडं वाऱ्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे का नाही इकडे पाण्याच्या लाटा इकडे असं तयार होतात, मोठ्या मोठ्या लाटा तयार होतात. लय भारी वाटते इथं उभा राहायला. हे कुठं आहे माहिती आहे काय, आपलं काळभैरी मंदिर आहे की नाही, काळभैरी मंदिर पासून जरासं खाली आला की नाही काळभैरीच्या घाटातच आहे. लय भारी वाटते इथं उभा राहायला. चला गडहिंग्लजच्या स्टँडवर पोहोचलोय आपण. आणि आता जरा घरातल्यांना खायला घेतलंय, कुंदा बर्फी पण एक घ्यायची आहे. व गडहिंग्लज पाशी पोहोचलोय बघा, इथं दिसत असेल तुम्हाला. काय आहे गडहिंग्लज, माझं गडहिंग्लज माझा अभिमान. हे गडहिंग्लजचं बरोबर स्टँड आहे. इथनं इथनं आत गेलं की बरोबर इथं स्टँड येते. इथं गाड्या लागल्यात बघा, एसट्या लागल्यात. तर जरा कुंदा बर्फी घेऊया आणि मग लगेच निघूया. चला गावाकडे असलं एवढं फील भारी वाटायला की नाही, म्हणजे असं आपण म्हणतो की नाही शहर सिटी बिटी सोडून आपण खेडेगावात जो आहे की नाही भावांनो, लय भारी वाटते, लय भारी शेवट वाटते. मला तर लय भारी वाटते. मला कसं वाटते ते बी कमेंट करून सांगा. असं वागी राहणं झाडं झुडपं बिडपं बघून असलं भारी वाटते की नाही, त्यात असं खड्ड खड्डाच आला. मला सांगतो एवढं भारी वाटायला की नाही मला तर, आहा शेवट विषय. आणि आता तर आपण इथं सात आठ दिवस राहणार, त्यामुळे तर काहीच विषय नाही. डेली ब्लॉग तुम्हाला बघायला लागते आणि भावांनो असंच आपल्याला सपोर्ट करायला लागते. चला नदीला पाणी कमी आहे की भावांनो, हा कसा काय विषय हो, जरा असं पाणी कमी आहे त्यामुळं चालते. काय नाही, आत्ताही पोहायला आला तरी चालते, काय विषय नाही. आत्ता बी आला तरी चालते, पाणी जरासं कमी आहे. आता या नदीला नाही, दुसऱ्या नदीला जायचं, दुसरी नदी दाखवा. दरवर्षी एकच नदी दाखवायला नको, दरवर्षी नदी दाखवते, तर आता या वर्षी नको, या वर्षी दुसरी नदी दाखवूया. बघा कुठं तर पोहायला जायचं प्लॅनिंग झालं का नाही मग तुम्हाला दाखवतो आम्ही कुठं कुठं पोहायला जातो. चला आता मस्तपैकी घराकडे जाऊया, दोन मिनिटात आपलं घर येणार आहे, दोनच मिनिटात. चला निंगुडग्याची कमान पूर्णपणे बांधून झालेली आहे. मागच्या वर्षी पण झालेली वाटतं बांधून, काय नाही मध्ये आधी मध्ये येऊन गेलेलो मी, त्यामुळे बांधून झालेली असं वाटायचं. पूर्ण कंप्लीट झाल्या, असली भारी दिसायला वाटतं. जाताना पण आहे कसं आहे, शेवट आहे की नाही. चला बसल्या जाऊया. हे बघा सगळ्या मावश्या आमच्या बसल्या तिथं.
बाळा किती बसले का
हे बघा विद्या मावशी आमची ताय विद्या मंदा मावशी,
मंदा मावशी
भैया? भैया किती बसले?
मंदा मावशी दिसली दिसली काय त्याला ते फुकट मिळालेले आहे,
भैया किती बसले? तिकडे जोर आहे ते हे करायला.
नऊशे रुपये,
फुकट मिळालेले आहे ते.
नऊ नऊशे रुपये के हे आहे.
जिथे व्हिडिओ करायला गेलेलो का नाही त्याच बाईनं दिले हाय अशी फुकट. जावा म्हणली घेऊन
चल की आता जेव चल.
अरे खरं सांग, खरं सांग, मी पण घेणार आहे, खरं सांग.
आणखी जाऊ.
ए बाया नऊशे रुपयाला म्हण ग.
नऊशे नऊशे रुपये.
हा.
तर मस्तपैकी फ्रेश झालोय. आता आमची मम्मी मला जेवायला वाढाल्या. सगळ्यात पहिला जेवायचं आणि मग काय करायचं ते करायचं. सकाळी जरासा नाश्ता केलेला, पोहे पोहे खाल्लेला, त्यानंतर अजून काय खायला नाही. मग अशी जरासं कॅडबरी खाल्ली एक बारकी, तेवढ्यावरच आहे. आता जेवायचं मस्तपैकी आणि मग जरासा आराम करायचा. हम्म चला आता आमच्या दोन मावशी आल्यात, एक विद्या मावशी एक मंदा मावशी, दोन मावशी आल्या.
आराम यात्रा आहे, आराम करते.
तर तिसरी मावशी या लागल्या आमची. तिसऱ्या मावशी संग एक भोंगा बी या लागलाय. तो भोंगा पण दाखवतो तुम्हाला. <laughs> त्या भोंग्याचा आवाज बी दाखवतो आणि भोंगा बी दाखवतो तुम्हाला. हे बघा आमचा भैया कसा आहे बडा की. आमची चौथी मावशी आली बघा आता. आणि येता येता चकल्या घेऊन आल्या, चकल्या घेऊन आल्या. आणि काय आणली काय
आणि शंकरपाळ्या लाडू हं, बेसनचे खाऊन बघ.
लाडू घातलाय ते तिखट झालंय ते.
हे काय जा रे जा.
गोड आहेत ते तिखट लागाल्यात. गप हम्म
सगळे कशी झाली सांग मला.
हम्म बघ कुरकुरीत कुरकुरीत कसा करतात या.
कशा महिनाभर मवळ नाही जा.
हम्म हम्म मला पण मऊ होत नाही. मऊ झालं का दाखवलं तर, आणि झाल्या तर <laughs> झाल्या तर सांग जा.
नाही झालं तर जा- नाही झालं, नाही झालं. कोंबडा आहे. झाल्या तर मला हा फोन वापस, मला हा फोन द्यायचा का नाही कोंबडा?
काय ना यो फोन घेऊन जातो, यो फोनवर टपल्या सगळे, तू बी घेऊन जा, तिला तिला घेऊन जा.
मला फोन हे झाले.
यासाठी व्हिडिओ करतो. सगळ्या नटून चालला आता यात्रात फिरायला. कॅरी बघा दोन दोन तीन तीन कशाला घेऊन चालल्या
मग तिथनं वस्तू आणलेल्या कशात घ्या, वट्यात घ्या.
हा इकडे बघा दोघी, इकडे बघा, फोटो काढतो तुमचा, फोटो काढतो इकडे बघा.
तिथं तो चांगला दिसत नाही रे फोटो.
आला
बघ्या बघ्या रे बघ्या रे.
भावांनो आता विषय काय झालाय, मम्मी मावशी ते सगळी आता यात्रेत गेल्यात फिरायला आणि मी सागऱ्या लागला जरा, त्यामुळे मी घरात थांबलोय. सागर आला की मग आम्ही पण जाणार आहे. आणि आता हे व्हिडिओ भावांनो लय मोठा झाला आहे त्यावेळेस, त्यामुळे आता हे व्हिडिओ आपण काय करूया, एंड करूया इथंच. आणि हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हे व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब पण करून जावा. आणि जावा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.